लव्ह जिहाद कायद्यासाठी आता सरकारनं समिती स्थापन केली. समितीमध्ये सात जणांचा समावेश असणार आहे. पोलीस महासंचालकांच्या अध्यक्षतेखाली ही समिती स्थापन केली जाणार आहे. लव्ह जिहादसह धर्मांतर रोखण्यासाठी कायदा केला जाणार आहे. लव्ह जिहाद आणि फसवणूक, बळाचा वापर करून केलेलं धर्मांतरण रोखण्यासाठी राज्यात कायदा करण्यात येणार आहे. यासाठी राज्य सरकारनं पोलीस महासंचालक यांच्या अध्यक्षतेखाली एक विशेष समिती गठीत केली. ही समिती राज्यातली सध्याच्या परिस्थितीचा अभ्यास करून लव्ह जिहाद, फसवणूक आणि बळाचा वापर करून केलेलं धर्मांतरण यावर उपाययोजना सुचवून कायद्याचा मसुदा तयार करणार आहे. त्यामुळे लव्ह जिहादच्या विरोधात कायदा करणारं Maharashtra हे देशातलं दहावं राज्य ठरणार आहे. दरम्यान कोणत्या राज्यात लव्ह जिहादचा कायदा आता लागू आहे ते आपण पाहूया. उत्तर प्रदेश, हरियाणा, हिमाचल प्रदेश, गुजरात या राज्यामध्ये लव्ह जिहाद विरोधी कायदा आहे. सोबतच झारखंड, मध्य प्रदेश, उत्तराखंड, ओडिशा आणि छत्तीसगड या राज्यामध्ये सुद्धा लव्ह जिहाद संदर्भातला कायदा आहे आणि आता Maharashtra सरकार सुद्धा असा कायदा आणणार आहे. त्यामुळे Maharashtra राज्य हे देशातलं आता दहावं राज्य ठरणार आहे जिथे लव्ह जिहादचा कायदा लागू केला जाईल.
मी मनापासून आमचे मुख्यमंत्री आदरणीय श्री Devendra Fadnavis अभिनंदन करतो आणि Maharashtra चे बारा करोड लोकांचे तर्फे धन्यवाद पण देतो की त्यांना एक अतिशय चांगला निर्णय, त्यांच्या निर्णयाची एक मोठी मल्लिका आहे, त्यामध्ये एक अतिशय अजून एक चांगला निर्णय त्याने घेतला आहे की लव्ह जिहाद देशामध्ये आणि Maharashtra मध्ये मुंबईमध्ये एक मोठी प्रॉब्लेम झाली आहे. मी हा लव्ह जिहादची जी कमिटी निर्माण झाली त्यानंतर हा लव्ह जिहादचे केसेस कसा रोखायचे आणि ते झाले त्यांच्यावर कसा काय करायचे ते, ते कमिटी नक्की सांगतील.
देखिए, ये सरकार जो है काम के नाम पर वोट नहीं मांग रही, न मांगेगी. एक तो फ्रॉड करके लोग चुनाव जीते हैं. हाँ, चुनाव आयोग को अपने कब्जे में लेकर, पैसा देकर, वोटर लिस्ट में घोटाला करके चुनाव जीते हैं. तो या ऐसे उनके दिमाग में लोग ऐसी बातें आती है. जो लोग विकास का नारा देते हैं वो विकास पर बात करते हैं. पूरे देश में जहां जहां बीजेपी की सरकारें हैं, यहाँ ये कन्वर्जन, लव जिहाद, ऐसी बातें उछाल कर माहौल खराब करने का ये काम ये लोग करते हैं.
Zee twenty-four Taas.